ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. खांद्यावरती भगवा ध्वज, हातामध्ये धगधगती शिवज्योत आणि मुखामधनं जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करत रायगड किल्ल्यावरून हजारो शिवप्रेमी आपल्या गावी रवाना झालेत. रविवारी मध्यरात्रीपासूनच शिवज्योत आणण्यासाठी शिवप्रेमींचे किल्ले रायगडावरती गर्दी उसळली होती. आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे रायगडामध्ये शिवजयंतीला मोठा उत्साह दिसून आला. पेण, अलिबाग, माणगाव, गोरेगाव, चिपळूण, खेड, पोलादपूर, पुणे, सातारा, मंडणगड अशा विविध ठिकाणी शिवज्योती नेण्यात आल्या आहेत. आपल्या गावामध्ये शिवज्योती स्थापन करून त्या त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करण्याची परंपरा कायम आहे. रायगडावरनं शिवज्योती येत आहे, त्यामुळे संपूर्ण महामार्ग तसेच शहरामधील रस्ते भगवेमय झाले. दुचाकीवरती भगवे ध्वज तसेच खांद्यावरती भगवा ध्वज घेऊन आपापल्या गावी जाताना मोठ्या प्रमाणावरती शिवप्रेमी दिसत आहेत. ढोल ताशांच्या गजरात रायगडावरनं शिवज्योत निघाली आहे. बालशिवप्रेमी आणि महिलांचा देखील या ठिकाणी मोठा सहभाग आहे. राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड.